नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 7 एप्रिल 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा. लगेच वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे हा तुरीला 34 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6800 रुपये. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आलेली आहे 145 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6850 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7085 रुपये. पुढील बाजार समिती पैठण. आवक आलेली आहे तुरीला 13 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6900 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे 17 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7047 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7095 रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे तुरीला 1400 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7180 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7455 रुपये. पुढील बाजार समिती आहे अचलपूर. आवक आलेली आहे 182 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7075 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7350 रुपये. पुढील बाजार समिती आहे देवणी. आवक आलेली आहे 25 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7190 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7290 रुपये 20 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7250 रुपये. पुढील बाजार समिती करमाळा. आवक आलेली आहे 1 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7900 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 7900 रुपये.